नमस्कार, आज आपण ब्लिंक पुस्तकाची summary पाहणार आहोत. तर या पुस्तकाविषयी सांगायचे म्हणजे हे पुस्तक आपल्याला हे शिकवते की अनकॉन्शियस माइंडचा वापर करून आपण आपले जीवन कशा प्रकारे सोपे बनवू शकतो. तसेच हे आपल्याला शिकवते की कशा प्रकारे आपण आपली विचार पद्धती बदलू शकतो, कशा प्रकारे गोष्टींचा स्वीकार करावा आणि कशा प्रकारे प्रतिक्रिया द्यायची आहे. हे पुस्तक वाचकांना एका वेगळ्या दृष्टिकोनातून या जगाकडे बघायला शिकवते. हे पुस्तक आपल्याला अनकॉन्शियस माइंडच्या अमर्यादित शक्यतांना अनलॉक करायला मदत करते. तर ही summary कोणी वाचायला हवी? जे लोक निर्णय घेणारे आणि बिझनेस लीडर आहेत किंवा मिलिटरी आणि राजकारणात आहेत किंवा कुटुंबातील सदस्य, संस्थेचे सभासद यांनी देखील हे पुस्तक वाचणे गरजेचे आहे. आणि हे पुस्तक ज्या प्रत्येक व्यक्तीला प्रेरणा देणारं आहे ज्यांना आपला निर्णय घेण्याची कौशल्य सुधरवायचे आहेत. आता थोडं लेखकाबद्दल जाणून घेऊयात. या पुस्तकाच्या लेखकाचं नाव आहे मेलकॉम ग्लेडवेल. हे एक विश्वासू पत्रकार आणि प्रख्यात लेखक आहेत. ते 1996 पासून न्यूयॉर्कसाठी लिहित आहेत. ग्लेडवेलची आतापर्यंत एकूण 6 पुस्तके प्रकाशित झाली आहेत आणि यातील अधिकतर न्यूयॉर्क टाइम्सच्या बेस्ट सेलर लिस्टमध्ये आहेत. चला तर मग या पुस्तकाचा परिचय पाहूयात. तुम्ही तुमचे इन्स्टिंक्ट म्हणजेच अंतर्प्रेरणा ऐकता का? कधी विचार केलाय का की जर आपण आपले इन्स्टिंक्ट ऐकू लागलो तर काय होईल? जर आपण प्रत्येक गोष्ट वैज्ञानिक माहिती आणि आकडेवारीच्या आधारे मोजणे सोडून दिली तर काय होईल? कदाचित आपण आपल्या दैनंदिन जीवनातील निर्णय घेताना आपले इन्स्टिंक्टच ऐकत असू, पण जेव्हा पैसा, नातेसंबंध, व्यवसाय किंवा आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण आणि गुंतागुंतीचा विषय असतो त्यावेळी आपण फक्त आपल्या इन्स्टिंक्टच्या आधारेच निर्णय घेत नाही. तेव्हा आपल्याला सरळ माहिती हवी असते जेणेकरून आपल्याला एखादा निर्णय घेऊ शकतो. यावेळी आपण आपल्या इन्स्टिंक्टकडे दुर्लक्ष करणे बरोबर समजतो. या पुस्तकातून तुम्ही हे शिकाल की आपल्या इन्स्टिंक्टच्या आधारे घेतलेले निर्णय तितकेच बरोबर असतात जितके कलेक्टिव्ह डेटा व माहितीच्या आधारे घेतलेले निर्णय असतात. असं नाही की गडबडीत घेतलेले निर्णय नेहमी चुकीचे असतात. काही वेळा लगेच घेतलेले निर्णय आपण खूप विचार करून, रिसर्च करून घेतलेल्या निर्णयापेक्षा चांगले सिद्ध होतात. पण हेही तितकंच खरे आहे की आपले इन्स्टिंक्ट सुद्धा आपल्याला धोका देतात. खूप वेळा असे देखील होते की एखादी गोष्ट पहिल्या नजरेत खूप चांगली आणि आकर्षक वाटते, पण नंतर तिच्यासाठी पश्चाताप करावा लागतो.
या पुस्तकात तुम्हाला हीच गोष्ट शिकायला मिळेल की कधी आपल्याला इन्स्टिंक्टवर विश्वास ठेवावा व कधी ठेवू नये. या पुस्तकात तुम्ही हे देखील शिकाल की पटकन घेतलेले निर्णय किंवा पहिले इम्प्रेशन नेहमी बरोबर असावे याची गरज नसते. कधी कधी आपण पहिले इम्प्रेशनमध्ये काही गोष्टी बोलतो आणि मग आपल्याला आपली चूक लक्षात येते. या पुस्तकाद्वारे तुम्ही अशा काही खास व्यावसायिकांना भेटाल जे पटकन निर्णय घेण्यात प्रशिक्षित आहेत. विश्वास करणं कठीण आहे, पण हे खरं आहे की आपण सुद्धा आपल्या इन्स्टिंक्टला कंट्रोल करू शकतो. पण आपण आपल्या इन्स्टिंक्टला सिरियसली का घ्यायला हवं? आपण यावर कधी विश्वास ठेवावा व कधी ठेवू नये, व आपण आपल्या इन्स्टिंक्टला कसे ट्रेन करू शकतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या पुस्तकातून मिळतील. हे पुस्तक वाचल्यावर तुमचा तुमच्या आजूबाजूच्या असलेल्या गोष्टींबद्दलचा दृष्टिकोन बदलेल. तुम्ही हे शिकाल की कशा प्रकारे आपण वेळ, ताकद वाचवून जीवनात महत्त्वाचे आणि योग्य निर्णय घेऊ शकतो. तर मग काय, तुम्ही तुमचे जीवन बदलण्यासाठी तयार आहात का? चला तर मग या पुस्तकांचा सारांश सुरू करू. The theory of thin slices. Thin slicing म्हणजे काय? आपल्या अनकॉन्शियस माइंडची पॅटर्न बनवण्याची व निष्कर्षापर्यंत पोहोचण्याची जी क्षमता असते त्याला थिन स्लायसिंग म्हणतात. तुम्हाला हे ऐकायला थोडं सायंटिफिक वाटेल, पण माझ्यावर विश्वास ठेवा, खरं तर हे सायंटिफिक नाहीये. ही आपली नैसर्गिक शक्ती आहे. जेव्हा आपण लोकांचे निरीक्षण करतो, त्यांच्या बिहेवियर पॅटर्नला जवळून बघून त्यांच्या निष्कर्षापर्यंत पोहोचतो, तेव्हा खरं म्हणजे आपण थिन स्लायसिंग करतो आणि हे खूप सोपं आहे. आता तुम्ही विचार करत असाल की फक्त काही सेकंदात एखाद्या माणसाबद्दल किंवा परिस्थितीबद्दल काय कसं जाणून घेता येऊ शकतं. थिन स्लायसिंग ही आपोआप घडणारी प्रक्रिया आहे. आपलं मन सर्व उपलब्ध माहिती गोळा करू शकतं आणि गरज नसलेल्या बेकार गोष्टी काढून तीच माहिती पुरवतं ज्याची आपल्याला गरज असते. थिन स्लायसिंगचा सिद्धांत नीट समजावून घ्यायचा असेल तर आपण ती मानसशास्त्र सॅम्युअल गोसलिंग यांच्या एका प्रयोगाद्वारे समजू शकतो. त्यांनी 80 कॉलेजचे विद्यार्थी सोबत एक प्रयोग केला. गोसलिंग यांनी यासाठी बिग फाईव्ह इन्व्हेंटरीचा वापर केला. यात काही प्रश्न असतात जे व्यक्तीच्या 5 घटकांच्या आधारे मापन करतात. 5 घटक म्हणजे बहिर्मुखता, सहमतीदर्शकता, सद्विवेक बुद्धी, भावनिक स्थिरता आणि अनुभवांचा मुक्त स्वीकार. गोसलेंनी सगळ्यात पहिले त्या 80 विद्यार्थ्यांना जवळच्या मित्रांना या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी निवडले. त्यानंतर पूर्णपणे अनोळखी लोकांना त्या प्रश्नांची उत्तरं विचारली. हे अनोळखी लोक त्या 80 विद्यार्थ्यांना कधीच भेटले नव्हते. मग त्यांना सांगण्यात आलं की ते फक्त 15 मिनिटांसाठी त्या विद्यार्थ्यांच्या रूममध्ये ते जाऊ शकतात. त्यानंतर सर्व निष्कर्षांची तुलना केली गेली.
आता कोणीतरी असा विचार करत असेल की त्या 80 विद्यार्थ्यांचे जे जवळचे मित्र होते त्या त्या अनोळख्या लोकांपेक्षा त्यांना जास्त चांगल्या प्रकारे ओळखत असावेत. पण जो रिझल्ट आला होता तो याच्या अगदी उलटा होता. पहिल्या दोन घटकांवर मित्रांनी चांगली उत्तरं दिली होती. ते घटक होते बहिर्मुखता आणि सहमतीदर्शकता. परंतु बाकीच्या तीन घटकांच्या बाबतीत अनोळखी लोकांनी जास्त चांगली कामगिरी केली आणि ते घटक होते सद्विवेक बुद्धी, स्थिरता आणि अनुभवांचा मुक्त स्वीकार. म्हणजेच एकंदरीत या प्रयोगात मित्रांपेक्षा अनोळख्या लोकांनी चांगली कामगिरी केली. या प्रयोगावरून ही गोष्ट सिद्ध होते की एखाद्यासोबत खूप वेळ घालवण्याचा अर्थ असा नाही की आपण एखाद्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे ओळखतो. खूप वर्ष सोबत राहून सुद्धा आपण एखाद्याला पूर्णपणे समजू शकू हे गरजेचे नाही. काही लोक एखाद्याचं फक्त काही मिनिटं निरीक्षण करून त्याच्याबद्दल खूप काही माहिती मिळवू शकतात. कारण असं होऊ शकतं की तुमच्या जवळचे मित्र आजपर्यंत तुमच्यापासून काही लपवत असेल किंवा त्याला स्वतःला स्वतःबद्दल जास्त माहिती नसेल. त्या अनोळख्या लोकांनी फक्त त्या मुलांच्या रूम पाहिल्या होत्या. याचा अर्थ असा की तुमच्या खाजगी गोष्टी तुमच्या बाबतीत जितकं सांगतात तितकं तुम्हाला स्वतःच्या देखील माहिती नसतात. हेच आहे थिन स्लायसिंग. तुमचं अनकॉन्शियस माइंड गोष्टीचं निरीक्षण करतं आणि त्यातील गरज नसलेल्या गोष्टी काढून कामाच्या व महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवतं. The Locked Door: The Secret Life of Snap Decisions. आता जर तुम्ही थिन स्लायसिंगबद्दल जाणून घेतलंच आहे तर त्याचं महत्त्व काय आहे यावर बोलूयात. 2 मिनिटाच्या आत घेतलेले निर्णय हे थिन स्लायसिंगवर आधारित असतात. आपलं अनकॉन्शियस माइंड स्नॅप जजमेंट म्हणजेच 2 मिनिटाच्या आत घेतलेले निर्णय घेतो. आणि बराच वेळा तुम्ही विचार करत राहता की तुम्ही हा निर्णय कसा काय घेतला, कारण स्नॅप जजमेंट म्हणजेच 2 मिनिटाच्या आत घेतलेले निर्णय एका बंद खोलीमध्ये घेतले जातात, ज्याची कारणे आपल्याला लक्षात येत नाहीत. सामान्यतः लोक स्नॅप निर्णयांना दुर्लक्षित करतात, कारण या गोष्टींवर विश्वास ठेवणे कठीणच आहे की आपल्या माइंडमध्ये बंद खोली सुद्धा असू शकते. हे डोअर आपल्या कॉन्शियस माइंडला अनकॉन्शियस माइंडपासून वेगळं करतं. आपण आपल्या स्नॅप निर्णयामागील लॉजिक शोधतो, पण आपण कधीही आपला दुर्लक्षपणा किंवा भोळेपणा स्वीकारत नाही. या ठिकाणी बंद खोलीची संकल्पना समजून घेण्यासाठी एक उदाहरण पाहू. नॉर्मन RF mayor यांनी एक प्रयोग केला.
त्यांनी एका रूमच्या छताला दोन दोऱ्या लटकावल्या. रूम वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींनी आणि फर्निचरनी भरलेली होती. दोऱ्या एकमेकांपासून इतक्या दूर ठेवलेल्या होत्या की एक दोरी पकडली की दुसरी हाताला येत नव्हती. या रूममध्ये खूप लोकांना पाठवण्यात आले आणि त्यांना सांगण्यात आले की तुम्ही किती प्रकारे एका वेळी दोन दोरी पकडू शकता. बरोबर उत्तर होतं 4 पद्धतीने. पहिली पद्धत होती दोन्हीपैकी एक दोरी जितक्या होईल तितक्या ताकदीने ओढून दुसऱ्या दोरीजवळ आणा आणि मग त्यावर काहीतरी वस्तू बांधा, जेणेकरून ती दोरी जागेवरून हलणार नाही आणि त्यानंतर दुसऱ्या दोरीला पकडा. दुसरी पद्धत, एक एक्सटेन्शन कॉर्ड घ्या आणि त्यांच्या दोन्ही टोकांना दोरीने बांधा. तिसरी पद्धत, पहिली दोरी एका हातात पकडा आणि कोणत्या तरी मोठ्या काठीने दुसऱ्या दोरीला जवळ ओढण्याचा प्रयत्न करा. चौथी पद्धत, एका दोरीला पेंडुलम प्रमाणे फिरवा आणि मग दुसऱ्या दोरीला पकडा. बहुतेक लोकांना पहिल्या 3 पद्धती समजल्या, पण चौथ्या पद्धतीची आयडिया खूप कमी लोकांना आली होती. मेयरनी मग लोकांना 10 मिनिटे रूममध्येच बसवलं आणि त्यांच्यातून दोरी फिरवली. तेव्हा कुठे लोकांना चौथी पद्धत समजली. जेव्हा या लोकांना विचारण्यात आलं की त्यांच्या माइंडमध्ये सोल्युशन आलं होतं का, की तर सगळे यावर निमित्त बनवू लागले. कोणी म्हणाले की आम्हाला हे पहिल्यापासून माहीत होतं, तर कोणी म्हणाले की त्यांनी माकडाला झाडावर झुलताना इमॅजिन केलं. सगळ्यांनी काही ना काही निमित्त बनवलं, पण कोणीच ही गोष्ट मान्य केली नाही की त्यांना जेव्हा हिंट मिळाली तेव्हा कुठे त्यांनी चौथी पद्धत लक्षात आली. खरं तर कॉन्शियस माइंड ही हिंटपणे नोटीस नाही करू शकले. बरेच लोक तर सांगायला लाजत होते की त्यांनी चौथी आयडिया कशी समजली. खरं तर त्यांना हे त्यांच्या अनकॉन्शियस माइंडमुळे समजलं होतं. यापुढील summary पुढच्या भागात पाहूयात.